आज आमच्या रविवारचा बाजार आहे आणि बाजाराच्या ठिकाणी आमच्या भावाचं हे माझं दुकान असते. आणि माझा भाऊ इतका भारी आणि इतका चांगला आहे की त्याला चॅलेंज नाही. म्हणजे राम लक्ष्मण कसे असते तसा माझा मोठा भाऊ हा राम आहे माझ्यासाठी आणि मी त्यासाठी लक्ष्मण आहे. वेळेप्रसंगी तो कुठेही मला धावून येतो, कुठल्याही संकटाला सामोरे जाण्याचं धैर्य त्याच्यामध्ये आहे आणि मला माझा भावाचा सार्थ अभिमान आहे.
मी तुला काय देणार आहे तुला?
हा
तुला काय देणार आहे मी तर?
कशामुळं या सगळा बाजार केलाय मी, फक्त अद्रक पाहिजे आणि माझे पैसे संपले नाही.
काय देणार आहे? तरी बी देणार नाही देणार. अद्रक चाळीस रुपये पाव किलो, पन्नास रुपयाला पाव किलो,
अरे मी सोबत राहिलो तुझं इथं गिरायक वाढन बघ बघ गिरायक कसं यायला तुझ्यासाठी.
पन्नास रुपये किलो. गिरायकाचं नको सांगू तू.
नहीं नहीं, तुम बड़े भाई का फर्ज क्या है बोलो, उन्हें देना कि नहीं देना?
आप मर पहले दिया ना उन्हें.
नहीं नहीं, ये तो मैंने उधर से लाया वाला है मंके.
नहीं नहीं, मांग के काय बोला?
सही में बोले तो मंकेच लाया वाला है वो.
नहीं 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 दिया.
हाँ
ये इसका ले.
केदार तुला खायला हे खायला धर खायला आता पळ.
ते ना का मला ते बी दी आणि हे अद्रक दी थोडीशी, मटण लागते रे. वाह क्या बात है. अरे भाऊ असावा तर असा.
लसूण कसं आहे हो?
काय म्हणायचं या भावाला?
पन्नास रुपयाला पाव किलो.
पन्नास पाव.
हे काय ह्याला?
हा कसले अद्रक काय लागते हो?
अरे खराब आहे ना सगळी. तुझ्या डोक्यावर परिणाम, त्यात मटण अद्रक काय नाही मला काही.
फुकट द्यायची ना फुकट.
फुकट म्हणजे काय तसला भिकारी काय मी?
मग काय तर मागायला आला असतो, मागायला भिकार तशी.
प्रेमाने ती मागाय नाही आलो, मागत करी दिसलो का तुला मी?
हो माग मागायला आले माणसं कधी
अरे जे भी जे जो आप, आपण जो भी लेंगे हक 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 है ना अपना. अरे बडा भाई काय हुआ ये.
मागायला आला, भीक मागायला आलो ना
अरे तू मोठा झाला कशाला? तू लहान हो, तुला मी देतो, काय पाहिजे सांग.
तू पळ रे, तुला अद्रक बी काय नाही. निघ लवकर, निघ निघ.
हा अहो तू गोष्टी गोष्टीला हाणात उठतो बेटे.
फुकट देऊ का तुला? वाटावं कमी तसं निघ.
फुकट माझी थोडी दी
नाही देत.
घेऊ दे थोडी,
हा, धर.
त्यातली खराब नको देऊ, चांगली दी.
चांगली
मटणाला मटणाला यावं कामाला ती.
वीस रुपयाची ती.
ही
हो
ही वीस रुपयाची अयो.
हो
आणि शंभर रुपयाची घेतले किती येईन?
शंभर रुपयाची घेतली अर्धा किलो येईल, प- पाचशे ग्राम.
किती? ते कोबू कसे?
हा हे वीसला पाव किलो.
कोबू तू खात ना मग खराब झालास रे तू.
कोण तुझ्यापेक्षा वजन माझं जास्त आहे.
अरे वजन जरी असलं तर तुझ्या गाल बसलेत.
हा माझे का तुझे बघ जरा, तुझे फोवळे बसले सगळे माहिती आहे का?
अर हर ते बघ कोण आलंय तिकडं माग, बघ ना माग कोण आलंय ते काय ते आलेत कोण बघ.
तुझा तू कोण नाही आलं माग पडदा बांधलाय. कोणी कोणी येत नाही, कोणी येत नाही.
बरं दी पाव किलो दी मला, उद्या मंगळवारी मटण खायचं ना त्यासाठी लागन.
पैसे
तुला मटण देतो ना दोन चार पीस.
मला नको देऊ, पैसे दे मला.
अरे तुला तीन पुढे देतो ना आणून, आणि रसाले मटण, दोन भाकरी, कांदा लिंबू के साथ.
तुला नाही तीन पुढे तेरकोच रांदे पैसे दे तुम्हाला इथं अद्रकीचे पैसे दे.
हा अरे कुठून देऊ म्हणे पैसे?
का तुला फुकट देऊ काय मी?
बरं दी हे काय कर, हे थोडं दी, लसण थोडं दी, हे थोडं दी.
हे लसण पन्नास रुपयाला पाव किलो, हे चाळीस रुपयाला पाव किलो देतो नाही लगेच दे.
तुला काय मग तुला देतो पैसे. अ मला काय करावं, शंभर रुपये द्या ह्याला द्या.
बघा तुम्ही बघा, पैसे मला दे आधी, पैसे मला दे आधी.
आले का बघ. अरे ते म्हणला ना दिलं म्हणून ह्याला शंभर द्या पुन्हा.
हो पैसे मला दे तू, पैसे मला दे तू.
हा तुला असं नाही करणार, तुला धुवाच लागतं काय की आता.
हा, तू जा, तू नको सांगू मला.
हा, तू मला रागात हे करू म्हणा, तुला लय धुईन बरं का मी.
तू किती बी ये. तुला राग आहे काय?
हा बघायचं का?
दाखव कुठे, दाखव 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 ना, दाखव.
हा हम्म हम्म काय?
<laughs> काय करतो धंदा?
हं? हा
हा, आली का ना पळाय कोण आला ती अलीकड पळ नको.
जाऊ दे, बघतो बाजार करतो तुझं काय खरंय, करू द्या आम्हाला बाजार.
पैसे दे आधी, पैसे दे, फुकट नको, फुकट
हे काय ह्या काय हे भावाने अद्रक दिली मला हे.
फुकट नको लोकाला.
अरे वा, तुला तर म्हणलं नेटवर्क मार्केटिंग जॉईन कर, पण करणार तू.
पैसे दे. तू जा, नेटवर्क मार्केटिंग तुझी बघ.